तर आजच्या दिवशी आम्ही चाललो आहे बर्लिनच्या मंदिरामध्ये. मंदिराला व्हिजिट करूया, मंदिर कसं आहे, काय आहे ते सुद्धा तुम्हाला आता मी पुढे दाखवणारच आहोत. आम्ही बसची वाट बघतो आहे आणि बस मिळाल्यानंतरच थेट पोहोचू मंदिरामध्ये. नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ आहे 8 मार्चच्या, ज्या दिवशी जागतिक महिला दिवस आणि महाशिवरात्रीचा सण होता. तर आम्ही लकीली बर्लिनमध्ये होतो आमच्या फ्रेंड्सकडे आणि ठरवलं की बर्लिनच्या छान मंदिरामध्ये जाऊन आपण आशीर्वाद घेतला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे जागतिक महिला दिवस जरी होता तर सकाळची सुरुवात खूप छान झाली होती. रजतनी मला सकाळी नाश्ता झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि घराजवळच्याच एका बुकेमध्ये त्याने छान मला फुलं वगैरे घेऊन दिले. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. सकाळीच मी तयारी केलेली होती तर खूप छान वाटत होतं. बर्लिनला मात्र त्या दिवशीची सुट्टी होती, वुमेन्स डेची सुट्टी होती. आम्हाला सुट्टी नव्हती, आमचं वर्किंग होतं. काम वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो मंदिरात जाण्याकरिता संध्याकाळच्या वेळेमध्ये. पण रजत आमच्यासोबत नव्हता, कुठेतरी तो गायब झाला. आमच्यासोबत मंदिरात पोहोचतपर्यंत तो नव्हता. आम्ही बरीच वाट बघितली त्याची, तर तो का बरं नव्हता ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि जेव्हा आम्ही स्टेशनवर पोहोचलो तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे डान्स वगैरे करत आहे आणि बाकीचे आजूबाजूचे लोक सहभागीसुद्धा होतात. तर थोडासा छोटासा एक डान्स आहे त्यांचा, तो तुम्ही बघू. तर स्टेशनच्या जसं आम्ही बाहेर पडलो तर खरंच सांगते, इतकी घाण होती, इतके सिगरेटचे तुकडे तिथे पडलेले होते. तर बर्लिन हे शहर जितकं सुंदर आहे तितकंच काही काही स्टेशन्स खरंच खूप जास्ती घाण आहे. कचरा तर असतोच, पण त्या ठिकाणी तुम्ही उभे पण नाही राहू शकणार, इतका जास्त दुर्गंध येतो. मेन गोष्ट ही आहे की तिथे होमलेस लोकं जे असतात, दारू पिऊन असतात लोकं, तर ते उघड्यावर सुसू करतात, त्याच्यामुळे खूप जास्त दुर्गंध तिथे पसरलेला असतो. तर ही एक गोष्ट आहे या सिटीमध्ये. तर आम्ही चौघच जण होतो आणि आम्ही स्टेशनपासून वॉक करत निघालो. फार लांब नव्हतं ते स्टेशनपासून मंदिर. आणि हे जे मंदिर आहे हे नवीन बनत आहे. आता आम्ही चाललो आहे त्याच्या मागच्या साईडला जे जुनं मंदिर आहे तिथे चाललेलो आहोत. आणि प्रचंड गर्दी होती, कारण महाशिवरात्री होती, त्याच्यामुळे खूप जास्ती गर्दी होती. आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा बरेच लोकं प्रसाद घेऊन रिटर्न येत होते. तर आम्हाला असं वाटलं की आम्हाला खरंच खूप उशीर झाला, कारण घरापासून हे मंदिर जवळपास 1.5 तासाच्या अंतरावर होतं. तर आम्हाला ट्राम घेऊन वगैरे वेळच झाला. तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप जास्ती म्हणजे डार्क होतं, कारण विंटर होतं, त्याच्यामुळे म्हणजे मार्च महिन्यामध्ये ते तसंही खूप लवकर दिवस म्हणजे मावळतो, त्याच्यामुळे खूप अंधार झालेला होता. आणि तुम्ही जर बघाल तर फार लांब मोठी रांग होती आणि उजव्या साईडला जे आहे छोटंसं एक गार्डन होतं. तर मी तसं ऐकलेलं होतं की त्या ठिकाणी पण होमलेस लोकं असतात, गांजा पिणारे लोकं असतात, बसलेले असतात. तर ते जर तुम्ही जात असाल बर्लिनच्या या टेम्पलमध्ये तर जरा थोडंसं अंधारामध्ये वगैरे वाचून जात जा, कारण बऱ्याचशा आता घटना होतात आहे. आणि मग त्यानंतर तिथे गर्दीतून कसंबसं आम्ही जवळपास एखादी तास रांगेमध्ये लागल्यानंतर आम्ही आमचे शूज वगैरे काढून ठेवले. आणि मला एक भीती होती की रजत वेळेपर्यंत येईल की नाही आणि कुठे गेला हा, का नाही सांगितलं कुठे गेला, काय आहे. आणि मी फोन त्याला करत होते तर सांगत होता की नाही येतच आहे, मी पोहोचतच आहो. आणि आतमध्येही बघितलं, आतमध्येही इतकी गर्दी होती, म्हणजे असं वाटत होतं की मंदिर जर बंद झालं तर म्हणजे हा येणार नाही, सोबत दर्शन होणार नाही, ती एक कायम मनामध्ये भीती होती. कसं बसं निघालो. त्याच्यानंतर मग तिथे मी जस्ट मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर खूप असं छान वाटत होतं, जॅकेट्स वगैरे काढायला पण जागा होती. आणि तिथे ना एक मोठा बोर्ड लागलेला होता जिथे डोनेशन केलं होतं लोकांनी. तर तुम्ही ते बघू शकता, 10,000 युरो डोनेट केलेले आहे काही लोकांनी, म्हणजे जवळपास 9.25 लाख रुपये. आणि बाकीचे पण तुम्ही बघू शकता. मग थोड्या वेळानंतर रजत आला आणि त्यांनी मंदिराला जसं एंट्री केली आणि नमस्कार केला आणि मी त्याला नमस्कार केला की बरं झालं बाबा लवकर लवकर आला तू. आणि त्यानंतर मग त्यांनी आम्हाला छान बुके दिले. म्हटलं अच्छा बुके आणायसाठी गेला होता. म्हणे हो अगं सगळे भरपूर ठिकाणी ना बंदच होतं, बरंच दूर मला जाऊन हे शोधावं लागलं. तर बुके दिला त्यांनी आमच्या दोघींना पण, जागतिक महिला दिवस होता म्हणून. आणि छान वाटलं, दोघींना पण छान वाटलं आम्हाला. आणि त्यानंतर मग आम्ही नमस्कार केला, म्हणजे दर्शन वगैरे घेतलं तिथे. दर्शन पण खूप छान झालं, प्रसन्न वाटलं. मंदिर पण खूप छान होतं. आणि असे सगळे सण असले आणि आपले सगळे भारतीय एकत्र दिसले तर खरंच खूप छान वाटतं. म्हणजे भारतात असल्याचं फिलिंग येत होतं. फक्त इतकंच काय की सगळ्यांच्या अंगावर जॅकेट्स वगैरे होते थंडीमुळे, अदरवाईज इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं. आणि आणखीन एक गोष्ट की थंडी जरी असली तरी इथल्या मंदिरांमध्ये कुठेच तुम्हाला थंडी वाटणार नाही, कारण हीटर्स असतात कायम लावलेले. तर इथे जर तुम्ही बघाल हे दोन जे आहे मोठे मोठे हीटर्स आहे ज्यातनं गरम हवा येत आहे, गरम वारं येत आहे, त्याच्यामुळे टेम्परेचर मेंटेन राहतं. आणि जे नवीन मंदिर बनत आहे आता समोर जे तुम्हाला दाखवलं, त्याचं जे आता काम सुरू आहे तर ते काम कसं सुरू आहे, काय करतात आहे, त्याचे छान फोटोज काढून त्यांनी तिथे लावलेले होते, जेणेकरून जे लोकं येतात आहे त्यांना थोडंफार एक माहिती मिळेल की आम्ही अशा प्रकारे ते सगळं बनवत आहेत म्हणून.
नमस्ते अस्तु बहवः यास्ते सहस्रगुं हेतयोन्यमस्मन्निव वन्दिताः सहस्राणिनाभुवोऽस्तव हेतयः पाशानीशानो भगवः पराचीनामुखा. नमस्ते अस्तु बहवः यास्ते सहस्रगुं हेतयोन्यमस्मन्निव वन्दिताः सहस्राणिनाभुवोऽस्तव हेतयः पाशानीशानो भगवः पराचीनामुखा.
तर दर्शन घेऊन झालं आणि त्यानंतर डिसाईड केलं की चला आता आपण बाहेर जेवायला जायचं. तसं तर आमचा जो महाशिवरात्रीचा उपवास आहे तो आम्ही सकाळ संध्याकाळचा ठेवून दुसऱ्या दिवशी आम्ही उपवास सोडत असतो. पण नंतर मग आम्हाला विचार पडला की काय करायचं, तर मग आम्ही घरी फोन केला तर घरच्यांनी सांगितलं अरे काही प्रॉब्लेम नाही, एकच वेळेस करत जा, दोन वेळेस नका करत जाऊ, हा उपवास आम्ही करत असतो ना तर तुम्ही नका करू. तर मग चला म्हटलं आपण बाहेर जेवायला जाऊ म्हणून आम्ही डिसाईड केलं की अमृत हॉटेलमध्ये जाऊ म्हणून. आणि त्या दिवसांमध्ये काय झालं, जसं तुम्हाला माहिती आहे बाकीचे पण स्टेट्स बरेच ट्रॅव्हल केले, त्याच्यामुळे मला मायग्रेनचा खूप त्रास होत होता. तर त्याच्यामुळे आम्ही ट्राम घेतली आणि अमृत जे रेस्टॉरंट आहे खूप छान रेस्टॉरंट आहे, खरंच प्रमोशन नाही आहे पण इथे खूपच म्हणजे अमेझिंग आम्हाला फूड मिळालं. तिथे प्रत्येकाने प्रत्येक गोष्ट एकदम भारताची आठवण करून देणारं एक फूड होतं आणि जसं पाहिजे तसं. तर आम्ही तिथे जायच्या अगोदर एका मेडिकलमध्ये गेलो होतो. तर त्या मेडिकलमध्ये आम्ही म्हणजे ॲक्च्युली इबुप्रोफेन गोळ्या घ्यायच्या होत्या आणि त्या मेडिकलमध्ये ना एक काच होता जिथनं खालच्या सगळ्या गोष्टी दिसत होत्या. तर आम्हाला कळालंच नाही की हे खालच्या गोष्टी काय आहे, कसं म्हणजे काय होत असेल खाली बरं. तर मग आम्ही मेडिकल स्टोअरवाल्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की जुन्या काळामध्ये ना इथे आम्ही सगळ्या मेडिसिन्स वगैरे बनवायचो आणि आताही बऱ्याचशा मेडिसिन्सचं काही काम असलं आम्हाला की आम्ही इथे या रूममध्ये बसून करत असतो. तर त्याचं सगळं सामग्री तिथे असते आमची. आणि जुन्या काळातले जे टूल्स आहे आमचे, जे मेडिकल टूल्स असतात त्याला एक्झॅक्टली काय म्हणतात, तर त्या सगळ्या गोष्टी आमच्या तिथे ठेवलेल्या आहे. तर मेडिकलच्या वरून आम्हाला अशी ती गोष्ट दिसत होती, तर आम्हाला जरा वेगळी वाटली आणि मग म्हटलं चला तुमच्यासाठी पण ही एक छोटीशी क्लिप करावी. तर अमृत रेस्टॉरंटचे I guess 4 branches आहे बर्लिनमध्ये आणि खरंच आम्ही चारही ठिकाणी गेलो आहोत आणि तिथली लस्सी खूप छान आहे आणि बाकीच्याही गोष्टी खूप छान आहे. तिथले फ्लॉवर्स मेन गोष्ट आर्टिफिशियल नाही, कुठलेच नाही. इवन हे आता दाखवले तुम्हाला ते पण वॉशरूमजवळचे आहे. आणि त्यानंतर ज्याने मला एक छोटंसं गिफ्ट दिलं आणि मी थोडंसं मी बघितलं ते बॉक्समध्ये काय आहे आणि मी बाहेरूनच सांगितलं की परफ्यूम आहे त्याच्यामध्ये, परफ्यूम. आणि मग मी बॉक्स ओपन करत होती, मला बॉबीने थोडीशी मदत पण केली त्याच्यामध्ये. मग मी बॉक्स ओपन केला आणि त्यानंतर बघितलं की अरे परफ्यूम, आणि परफ्यूमचा सुगंध खरंच खूप छान होता. पण दुःख याचं वाटलं की इतका महागडा परफ्यूम मी जर रजतसोबत असती तर कधीच घेतला नसता. पण येस, त्यांनी एवढ्या प्रेमाने आणला होता तर मी काय म्हणणार. पण नंतर जेव्हा मी त्याचं ते नाव घेऊन मला सवय आहे प्राईस <laughs> पाहायची की आणि इतकं महाग का आणलं, तर मग मी बघितलं आणि इंटरनेटवर त्याची प्राईस दिसली मला 100 युरो. मी म्हटलं का, <laughs> म्हणजे मला 100 युरोचा परफ्यूम म्हणजे जवळपास 8,500-9,000 रुपयाचा परफ्यूम. म्हटलं मी कशी वापरेल या परफ्यूमला, माझा खूप मन दुखेल. तर म्हणे अरे त्यात काय आहे. मग तू कधी घेत पण नाही इतक्या महागड्या गोष्टी आणि काय. मी म्हटलं नाही, पण तरी पण मला नाही आवडणार. म्हणजे त्याला मी सांगून ठेवलं की नेक्स्ट टाईम इतक्या महागड्या गोष्टी माझ्यासाठी नाही घ्यायच्या. आणि खरंच तुम्हाला सांगते, मी हा परफ्यूम अजूनपर्यंत कपाटात ठेवला आहे. कधी कधीतरी एकदा आहे परफ्यूम म्हणून थोडासा सुगंध घेते, अदरवाईज असं वाटतच नाही मला की इतका महागडा परफ्यूम आपण वेस्ट करावा किंवा संपवावा. म्हणून बऱ्याचदा आहे माझ्याकडे ठेवूनच आहे तो. एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल तुम्हाला, जेव्हा माझं परफ्यूमचं कलेक्शन दाखवेल. पण माझ्या आयुष्यातला हा पहिला सगळ्यात महागडा परफ्यूम होता जो रजतने दिला आहे मला. तर आम्ही खूप मज्जा केली त्या ठिकाणी, फोटोज काढले छान आणि त्याच्यानंतर जेवण खावण करून आम्ही निघालो आमच्या घरासाठी. तर जवळपास मला वाटते की 11:30-12 वाजले असतील आम्हाला घराजवळ पोहोचायला. तर खूप मज्जा आली. जागतिक महिला दिवस आणि महाशिवरात्री एकत्र आली आणि आम्ही सगळे एकत्र होतो, गप्पा गोष्टी आणि सगळ्या गोष्टी झाल्या. दोघंच जणं असतो तो वेगळा एक आनंद असतो, पण जेव्हा सगळेजण असतात तर ते एक वेगळंच असतं, एक फॅमिलीसोबत असल्यासारखं फील होतं आणि ते आमच्यासाठी फॅमिलीसारखेच आहे. त्याच्यामुळे खूप जास्ती आम्ही कनेक्ट होतो एकमेकांशी. म्हटलं मी परफ्यूमच असेल. नाही. तर गिफ्ट मिळाल्याचा आनंद कोणाला नाही होत, जो माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतच असेल. मात्र त्यानंतर मी थोडंसं बोलली रजतला की नाही आणायला पाहिजे होतं इतकं महाग. आणि त्यानंतर फोटोज वगैरे काढले आणि आम्ही पोहोचलो घराजवळ. तर जेवण वगैरे झालं आमचं, हॉटेलमधनं आलो आम्ही. आणि इथे बघा ही सायकल, याची फक्त मला वाटते घंटी ठेवली आहे, तर ती बघितली ती आहे, वर्किंगमध्ये आहे. उद्या नेईल बहुतेक कोणीतरी, पण याला काहीच नाही, टायर वगैरे सगळे काढून नेले आहेत. सो जर्मनीमध्ये असं होते, बर्लिनमध्ये सुद्धा असं होते.
तर आज झाला आमचा वुमेन्स डे सेलिब्रेशन. आता आम्ही घरी आलो जस्ट आणि तुम्ही इथे बघू शकता पूर्ण खालपासून वरपर्यंत पिंक पिंक झाली आहे थोडीशी. ते दुपट्टा काढ ना थोडा. तर बेसिकली खाली शूज पिंक, ड्रेस पिंक, त्यानंतर पर्पल पिंक असं जॅकेट आणि दुपट्टा पण रेड पिंक असा आणि वरती लाल कॅप.
आणि बॅग आणि कॅप चालली
<laughs> तर अशी
आणि ग्लोव्ज काढले.
आणि ग्लोव्स काळे आहेत फक्त आणि हे फ्लॉवर्स.
असं कोइन्सिडेंटली झालंय, काही मॅच केलं नाहीये. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. बर्लिन शहरातलं मंदिर कसं वाटलं तेही सांगा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.